आता हे ऐकल्यानंतर मी पहिले म्हटलं बस झाले. आपल्यातल्या काही ताईदादांना, काही विद्यार्थ्यांना कळलं त्यानं काय विनोद केला आणि काय सांगितलं. आता ज्याला कळलं ते हसतं, ज्याला नाही कळलं ते शेजाऱ्याला म्हणते, ए तुला नाही कळलं का?
हे बाळांनो ऐका ना, एकदा काय झालं गंमत. ओके, हात नीचे. अं, एक स्पर्धा आहे, रनिंगची स्पर्धा आहे आणि स्पर्धक तीन जण आहेत त्याच्यामध्ये. एक आहे घोडा, नंतर तिघही उभे आहेत, छानपैकी पळणार आहेत. आता रेस सुरू झाली बेटा, हे तिघही पळतायत. कोण कोण पळते परत एकदा सांगा प्लीज. असं मैदान आहे छान, क्या बात आहे. आणि रेस सुरू झाली. बाळांनो, या तिघांपैकी कोण जिंकेल? कोण? का रे बाळांनो? स्पीड जास्त आहे, बरोबर आहे. अरे पण एक गोष्ट चुकली ना यार, तुम्हाला सांगता सांगता मी जरा चूक केली रे बाळांनो, चुकलो मी सांगताना. ऐका ना, ते जे मैदान तुम्हाला सांगितलं ना, ते मैदान नाही आहे प्लीज, ते रेगिस्तान आहे, ते वाळवंट आहे, डेझर्ट आहे. हा, हे असं नाही करायचं बाबा, जा तुम्ही उत्तर बदललं लगेच. अच्छा, मी बदललं मग तुम्ही पण बदललं का? मग परत एकदा बदलतो. आता परत एकदा मी सांगताना चुकलो. आता एक काम आहे, जंगल आहे, जंगल. परत एकदा तिन्ही वेळेस तुम्ही बदललं, जो जिंकणार आहे त्याच्यात बदल केला. का बदल झाला? का कोणती गोष्ट बदलली बेटा? जागा बदलली जिथे स्पर्धा. Yes no? आमच्या काही ताई दादांना, विद्यार्थ्यांना ते कळतच नाही. ते म्हणा सर याच्यात आम्ही काय माकड आहे का, आम्ही काय उंट आहे का, आम्ही काय घोडा आहे का? बाळांनो, हे जसे तिघही वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, we are also human being. आपल्या सुद्धा तिथं जशी परिस्थिती वेगळी आहे ना, मैदान वेगळं आहे, वाळवंट वेगळं आहे, तिथं झाडी आहे, ते जंगल वेगळं आहे, तसं प्रत्येकाच्या आयुष्यात असणारी परिस्थिती वेगळी आहे. Yes or no? पण आमचे विद्यार्थी ताई दादा कधी कधी काय करतात, माझा मित्र अभ्यासच करत नाही मग मी पण करत नाही, माझी मैत्रीण पाठांतरच करत नाही मग मी पण करत नाही, ती असं करते म्हणून मी पण तसंच करते, तो असं करतो म्हणून मी पण तसंच करतो. पण बाळा लक्षात घे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या आयुष्याची परिस्थिती वेगळी असते की नाही? आपल्या प्रत्येकाचं घर सेम आहे का? प्रत्येकाच्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती सेम आहे का? अजिबात नाही. प्रत्येक जण वेगळे होत का नाही? बाळांनो, किमान आपल्याला स्वतःला ओळखायचं आहे. गार्डन मध्ये गेलो, तिथे दोन व्यक्ती आपापलं काम करत होते. एक जण काय करायचं माहितीये, येतोय छानपैकी झाड लावण्यासाठी खड्डा खोदतोय, तो खड्डा खोदला की चला पुढे चालला, एक खड्डा त्याने खोदला की पुढे चालला, एक खड्डा खोदला पुढे चालला. दुसरा जो व्यक्ती आहे, दुसरा जो आहे तो येतोय आणि तो खड्डा बुजवतोय. पहिला व्यक्ती खड्डे करत पुढे चालला, दुसरा खड्डे बुजवत त्याच्या मागे. मला कळेच नाही काय चाललंय. मी त्यांना जाऊन सांगितलं, अरे काय चाललंय, हॅलो.
अरे हाय, काय चाललंय, काय करताय? तर ते म्हणे, <laughs> पहिल्यांदा सांगितलं, हे पहा, माझं काम आहे इथे झाडे लावण्यासाठी खड्डा खोदायचा, हे काम मला दिलेलं आहे, मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय. दुसऱ्याला विचारलं, म्हटलं तू रे बाळा? ते म्हणे मला इथं या कामासाठी ठेवलंय की जे खड्डे आहेत ना ते झाड लावल्यानंतर ते बुजवायचे, खड्डे छानपैकी बुजवायचे, याच्यासाठी मला ठेवलंय. म्हटलं मग अजून काय? ते म्हणे आमच्या तिसरा एक व्यक्ती आहे ज्याचं काम आहे झाड लावायचं, तो आज सुट्टीवर आहे. पण तो सुट्टीवर असला म्हणून काय झालं, आम्ही आमचं दोघांचे काम चोख करतोय, आम्ही दोघांचे काम प्रामाणिकपणे करतोय. तो खड्डा खोदायचं काम करतोय, मी खड्डे बुजवायचं काम करतोय. बाळांनो, योग्य वाटतंय का तुम्हाला हे? चालेल का असं? अरे कधी कधी यालाच मी असं म्हणतो, कधी कधी आमचे विद्यार्थी आंधळा अभ्यास करतात, आंधळा अभ्यास. त्याला विचारलं बेटा काय वाचतोय, तो काहीतरी एखाद्या विषयाचं नाव सांगतो, एखाद्या नोटचं नाव सांगतो. काय वाचतोय? नाही माहिती. कशासाठी अभ्यास करतोय? नाही माहिती. कधी कधी आपणही असा आंधळा अभ्यास करतो. खड्डा खोदतो म्हणजे फॉर एक्झाम्पल इयत्ता पाचवीला आहे, इयत्ता सहावीला आहे, इयत्ता सातवीला आहे, चाललाय नुसतं पुढे पुढे पुढे, पण हा हा नेमकं झाड लावणं महत्वाचं आहे. सर.